नमस्कार. मुलांना जायचं होतं गावी ताईकडे आणि सकाळी उठल्यानंतर मी कामं आटपून डायरेक्ट नाश्त्याच्या तयारीला लागली. रवा घेतली, रव्यामध्ये एक वाटी दही घातली, थोडं तेल गरम करून जिरा मोहरी घालून रव्याला तडका लावून याला 1 तास भिजत ठेवली. आता रवा भिजत होता म्हणून इकडे फल्लीदाना भाजली, खोबरं भाजली, हिरवी मिरची, लसणाच्या कड्या आणि थोडा अद्रक घालून पिसून घेतली. मग जिरा मोहरी घालून तेल गरम करून याच्यामध्ये छान असा तडका लावली. चटणी तर इकडे तयार झाली. मग लावली मी इकडे इडली आणि मुलांच्या झाल्या आंघोळी. आंघोळी झाल्यानंतर त्यांची थोडी कपड्यांची पॅकिंग करून दिली. मुलांनी इकडे नाश्ता घेतला आणि यांची बस होती म्हणून यांनी बस स्टॉपवर सोडून यांना बसवर बसवून दिलं. आणि सायंकाळी आमच्या तुमसरला मस्त असा पाऊस आला आणि आता इकडे पाऊस चालू होतं. आज दुपारी आमचं जेवण भरपूर लेट झालं होतं, सकाळी नाश्ता झाला होता. आता मुलं काही घरी नाही म्हणून मी छोटा लौकी होता तर लौकीची इकडे वडे केली. आणि आता रात्रीला याच्या माझ्या आद्याच्या टेडीसोबत छान थोडं आपलं टाइमपास करत बसली. बाय सर्वांना, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.